आजची वात्रटिका आहे मार्ग आडमार्ग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेटाच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडू. निवडणुकीत कधी काय चालेल, निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधी अंदाज लावता येत नाही. भल्या भल्यांनाही तो आलेला नाही. आणि पोलवाले हे अंदाज सांगणारे आकडे बहादर वेळोवेळी मतदार राजाने तोंडावरती पाडलेले आहेत. म्हणून निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधी अंदाज लावता येत नाही. निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधीच अंदाज लावता येत नाही. त्याने निवडणूकच लढू नये ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही. त्याने निवडणूकच लढू नये ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही, ज्याला हातावर गांधी ठेवता येत
सूर्यकांती.